राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावर संसदेच्या दोन्ही सभागृहात आज चर्चा जनतेनं सरकारवर तिसऱ्यांदा विश्वास दाखवून गेल्या दहा वर्षातील सुशासनावर पसंतीची मोहर उमटवली आहे संसदेच्या संयुक्त बैठकीसमोर केलेल्या अभिभाषणात राष्ट्रपतींचं प्रतिपादन विधिमंडळात आज सादर होणार राज्याचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प राज्याचा विकास दर सात टक्क्यांच्या वर वित्तीय तूट पीच्या दोन पूर्णांक आठ दशांश टक्के तर महसुली तूट अर्धा टक्का असल्याचं आर्थिक पाहणी अहवालात नमूद निवडणुकांच्या आधी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून अम्मल ही करावी आजवरच्या योजनांच्या अंमलबजावणीची श्वेतपत्रिका काढावी उद्धव ठाकरे यांची मागणी मविया सरकारनं कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जाहीर केलेला प्रोत्साहन निधी आमच्या सरकारनं दिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं ठाकरे यांना प्रत्युत्तर गतविजेत्या इंग्लंडला नमवून भारत टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल दिल्लीत मुसळधार पावसामुळे दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल वन इथं छत कोसळून चार जण जखमी आणि अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबई परिसरात दमदार पाऊस नागपूर आणि भंडाऱ्यातही दमदार पाऊस